सी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया. हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचाच. हो.
Navi Mumbai मध्ये मनसेच्या परिवर्तन यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या यात्रेच्या सहाव्या दिवशी सुद्धा नेरूळ परिसरात परिवर्तन यात्रेचा दौरा करण्यात आला. यावेळी मनसेचे गजानन काळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच या यात्रेच्या माध्यमातून नेरूळमधील समस्या नवी मुंबईकरांना दाखवण्याचं काम केलं. नेरूळ सेक्टर एकोणीस मधील एम एस सी बीच्या सब स्टेशनची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे. स्लॅब कोसळत आहेत, तसेच सातत्याने लाईट जाण्याची प्रमाणही वाढत आहेत. त्याचसोबत फ्यूज नाही आणि पाणी सुद्धा गळत आहे. गळणारं पाणी हे सगळ्या सामग्रीवर पडत आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही समस्या दूर करावी, अन्यथा एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना शॉक देण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल, असा इशारा मनसेचे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिला आहे.
नेरूळ पूर्वेला मी ही परिवर्तन यात्रा आलेली आहे. सहावा दिवस आहे परिवर्तन यात्रेचा. त्या त्या विभागातल्या समस्या आम्ही या परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून नवी मुंबईकरांना दाखवतोय. माझ्या मागे बघाल तर हे चार पाच सोसायट्यांना मिळून सेक्टर एकोणीस नेरूळला जे सब स्टेशन आहे एम एस सी बीचं, त्याची अत्यंत वाईट आणि दुरावस्था आहे. स्लॅब कोसळत आहेत सातत्याने. ह्या सगळ्या सेक्टरमध्ये लाईट जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, विजे वीज जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, फ्यूज नाही आहेत आणि पाणी गळतंय आणि ते सगळं पाणी या सबस्टेशनचे जे जे सगळे फ्यूज असतील किंवा इथे जी काय सगळी त्यांची साधन सामुग्री आहे ह्या सगळ्या याच्यावर पडतंय. कुठलाही गेट नाही आहे, गेटची दुरवस्था आहे, लॉक नाही आहे. एखादा प्राणी आला किंवा एखादा माणूस आला रात्री बेरात्री तर तो मरेल अशी परिस्थिती आज एम एस ई बीने करून ठेवली. माझं या माध्यमातून सांगणं आहे, हे सबस्टेशन दुरुस्त करा, त्याची अवस्था नीट असली पाहिजे, अन्यथा एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांना शॉक देण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी नक्की करतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, AWAAZ today, Navi Mumbai.